Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज.
यामध्ये ट्रॅफिक मॅनेजमेंट हा जसा पोलीस डिपार्टमेंटचा विषय, तसाच नगरपालिकेची जबाबदारी आहे की पोलीस डिपार्टमेंटला वन वे कोणता आहे किंवा कोणता ऑड पार्किंगसाठी किंवा इव्हन पार्किंगसाठी कोणती जागा उपलब्ध आहे हे पोलीस प्रशासनाला किंवा एकंदरीत प्रशासनाला ते निश्चित करून देणे. आमच्या वतीने आम्ही ही कारवाई लगेचच या 2 दिवसात पूर्ण करून जे साहेब आम्हाला पत्राद्वारे कळवतील की हा अपेक्षित रस्ता आहे वन वे होणं किंवा अमुक अमुक रस्ता हा वन वे झाला पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही ठराव करू आणि 2 दिवसात साहेबांना त्याची कारवाई करून सुपूर्द करू.
किंवा महिन्यापासून आपण या ट्रॅफिक संदर्भात खूप त्रास होतोय आणि कित्येक महिने झाले की वर्षे पकड मी तुम्हाला सांगतो, तर जेणेकरून आम्हा व्यापाऱ्यांना नॉर्मली जे लोक येतात चालणारे वगैरे त्यांनाही त्रास होतोय. जेणेकरून काय होतंय की ट्रॅफिक संदर्भात आपल्या बाजारात व्यापारी गिऱ्हाईक वगैरे येतात, त्याच्या हिशोबाने आम्हाला अडचण होते. आम्हाला आज एवढ्या वर्षापासून हा महावीर पेठ, बाजारपेठ, कपालेश्वर मंदिर एरिया, आपला नगरपालिका एरिया हा एक मुख्य बाजारपेठ आहे. वाहतूक कोंडी एवढी होतीये की आपल्याला म्हणजे चालत जाणारा माणूस आणि बाईक जाऊन येणारा माणूस किंवा फोर व्हीलर वगैरे त्याच्या हिशोबाने लोकांना खूप त्रास होतोय सर. आणि व्यापारी या हेतूने जमलोय की आपण आमची ही विनंती स्वीकारा आणि त्याचा काहीतरी तोडगा करा.
वर्षभर नाही, गेले 2-3 वर्ष हा विषय किंवा त्याच्या अगोदरपासून आहे. आणि कर्जतचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हटला तर कर्जत बाजारपेठच आहे. म्हणजे कोकुलला बोंबल्या विठोबाची जत्रा कशी भरते काही काळासाठी, आपल्याकडे दररोज भरलेली असते. बरं, याच्यावर तोडगा काढण्यासाठी प्रशासनाने प्रयत्न केले नाही असं पण नाही. पोलिसांनी प्रयत्न केले, नगर परिषदेने प्रयत्न केले, सगळ्यांनी प्रयत्न केले, व्यापारी वर्गाने केले, काही सामाजिक संस्थांनी केले, काही सगळ्यांनी केले, नाही आपण नाही असं पण म्हणा, काही राजकीय इच्छाशक्ती असणाऱ्यांनी पण केले, परंतु तो विषय सुटत नाही. आणि तो विषय कधी सुटणार होता? जेव्हा प्रत्यक्ष व्यापारी समोर येणार होते. आज सगळ्यात चांगली गोष्ट आहे का प्रत्यक्ष व्यापारी समोर आहे. म्हणजे ज्या काही काही व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर गाड्या आहेत, हात गाड्या आहेत, फेरीवाले आहेत, तो एक मोठा त्रास होऊन बसलेला आहे. बरं, ते काढायच्या म्हटलं तर कोणी कोणाला बोलायचं, कोणी कोणाला बोलायचं, त्या त्या लोकांना हटवायचं कोणी? बरं, 90% व्यापारी काय त्या लोकांकडनं पैसे घेत नाही, पण 10% तर पैसे घेतातच ना. त्याच्यामुळे बदनाम 100% व्यापारी होतात. त्यांना म्हटलं तर तुम्ही पैसे घेतलेत म्हणून ते हातगाड्या उभ्या राहतात, ती भाजीवाली उभी राहते, पण त्यांचं पण पोट आहे. हा पण विषय तेवढाच खरा आहे. तर त्यांचं पोट आहे, पण त्यांचं पोट आहे म्हणून त्यांनी लोकांची अडवणूक करणं हे पण चुकीचं आहे. तर आज तुम्ही सगळे या ठिकाणी आलात. कालच मला आमदार साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं होतं, हा विषय समजून सांगितला. म्हणजे जाधव तुम्ही स्वतः तिथे उभे राहा, संकेत भासे होते नगरसेवक, स्वतः तिथे हजर राहा आणि तो विषय समजून घ्या. आणि जेवढं पोलीस स्टेशन तुम्हाला सहकार्य करेल, तुम्हाला शिवसाहेब सहकार्य करतील आणि त्याच्यातून एक चांगला मार्ग काढा.
आणि तो मार्ग काढून त्याच्यावरती कसं
व्यापाऱ्यांचा विषय झाला वाहतूक कोंडी, फक्त बाजारातला हा विषयासाठी इथे आहे. पण साहेब, आता भाऊसाहेब राऊत चौक, नगर परिषदेचा तो चौक ते आपलं अभिनव ज्ञान मंदिर शाळा, इथे इतकी भयंकर ट्रॅफिक होते, अक्षरशः लहान मुलांना शाळेत जायला रस्ता राहत नाही. तर मला असं वाटतं की ते काहीतरी दंडात्मक कारवाया केल्या जावा, कारण गाड्या त्या रोडला लावतात येड्या वाकड्या आणि ते प्रशासकीय भवन, नगरपालिका, बाजारात ते लोक जातात, त्यांच्यावरती तरी काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे. स्थानिक लोकांना सुद्धा बाहेरून यायला, घरी पोचायला तिथशी त्रास होतोय. तिथं बँकेत लोक जातात, बँक कुठे आत बाजारात आणि गाड्या इथे लावतात. ह्या रोडला सगळ्या गाड्या असतात. मी रोज तिथलाच रहिवासी आहे. तो एक प्रश्न तुम्ही मार्गी लावावा अशी माझी विनंती.
प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल वन वे, कारण दोन्ही बाजूनी जेव्हा ट्रॅफिक येते ना तेव्हा खूप जास्त हे होतं. आणि ते दोन शाळेच्या ज्या गाड्या आहेत तो तर काय करतो माहिती आहे, गाडी लावून निघूनच जातो. काय झालं कोणाला ठोकली तरी परत मागं उत्तर देत नाही. परवाचाच विषय, ठोकली पण असं नाही का बाबा चुकून ठोकली काय, ठोकून तिथंच उभा राहणार, डायरेक्ट चावी काढून उभा राहणार. त्यात सगळे शाळेचे लहान लहान विद्यार्थी असतात, त्याला कोण काय बोलू पण नाही शकत. ते आमच्या हिशोबाने असं वाटतं, आमच्या बाजारपेठेच्या हिशोबाने पहिले सध्या तरी 80% आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. जर काय वन वे केला आणि त्या बाजारातल्या ज्या दोन्ही बाजूला गाड्या लागतात हातगाड्या, त्या कमीत कमी त्यांचं पण पोट आहे, एक साईडला लावण्याचा त्यांना प्रयत्न करा किंवा काय त्यांना मार्ग काढा त्याचा, तर ते झालं तर 80% प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
मार्ग काढा.
यामध्ये ट्रॅफिक मॅनेजमेंट हा जसा पोलीस डिपार्टमेंटचा विषय तसाच नगरपालिकेची जबाबदारी आहे की पोलीस डिपार्टमेंटला वन वे कोणता आहे किंवा कोणता ऑड पार्किंगसाठी किंवा इव्हन पार्किंगसाठी कोणती जागा उपलब्ध आहे हे पोलीस प्रशासनाला किंवा एकंदरीत प्रशासनाला ते निश्चित करून देणं. आमच्या वतीने आम्ही ही कारवाई लगेचच या 2 दिवसात पूर्ण करून जे साहेब आम्हाला पत्राद्वारे कळवतील की हा अपेक्षित रस्ता आहे वन वे होणं किंवा अमुक अमुक रस्ता हा वन वे झाला पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही ठराव करू आणि 2 दिवसात साहेबांना त्याची कारवाई करून सुपूर्द करू. दुसरा विषय येतो ऑड इव्हन पार्किंगचा. तर ऑड इव्हन पार्किंग ही पूर्ण सर्व बाजारपेठेत लगेच शक्य होईल असं मला वाटत नाही. तर जिथे जिथे जागा आहे तिथे तिथे सर्व व्यापारी मित्रांना तुम्हाला थोडं सहन करावं लागेल की प्रत्येकाच्या दुकानासमोर जर कधी ऑड इव्हनमध्ये बोलतोय, इतर वेळी नाही, ऑड इव्हनमध्ये कधी पार्किंग झाली तर पार्किंगसाठी एक जागा उपलब्ध होईल. बघा, कर्जत शहर हे बरंच कंजेस्टेड आहे. म्हणजे कंजेस्टेड म्हणजे निदान जी तुमचे व्यापारी पेठा आहेत किंवा हा जो तुमचा जुना भाग आहे स्टेशन लगत, हा थोडा कंजेस्टेड भाग आहे. आता इकडे आपल्याला पार्किंगची व्यवस्था लोकांना द्यायची म्हटलं तर आता नगरपालिकेकडे सध्याच्या स्थितीत कोणती पर्यायी जागा उपलब्ध नाही की जिथे पे अँड पार्क करता येईल आणि येणाऱ्या ग्राहकांसाठी किंवा नागरिकांसाठी पार्किंगची सोय करता येईल. त्यामुळे आपण त्याच्यात सध्या आता असं करूयात की ज्या रस्त्यांवर आपल्याला जागा उपलब्ध आहे तिथे आपण ऑड आणि इव्हन पार्किंगचा निर्णय घेऊ.
ऑड इव्हन पार्किंगमध्ये तुमचं सहकार्य सगळ्यात महत्त्वाचं असेल, कारण मग एकदा आपल्या दुकानासमोर गाडी लागली ती जर कधी ऑड पार्किंगचा दिवस असला आणि तुमचं इव्हन बाजूला दुकान आहे तर ते समोरच्या ग्राहकाला नीट नम्रतेने सांगणं की बाबा आता तुला गाडी तिकडे लावावी लागेल, नाहीतर तुझ्या गाडीवर कारवाई होईल किंवा काय. आणि त्या संदर्भात समजा टोईंग वगैरेचा प्रकार सुरू करायचा की नाही हा पुढचा प्रश्न आहे. तो परत आपण एकदा सार्वमताने किंवा आम्ही जे काय आता आपल्याकडे निर्णय होईल प्रशासन किंवा आपले जे लोकप्रतिनिधी आहेत ते ज्या या संदर्भात जो काही निर्णय देतील त्याप्रमाणे आपण ते करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आता की व्यापाऱ्यांच्याही काही गोष्टी असतात की त्यांच्या सामानाचे, माल वाहतुकीचे काही ट्रक असतात किंवा त्यांच्या काही वेळा असतात, त्या पण कुठेतरी थोड्याफार निश्चित झाल्या तर यात ओव्हरऑल या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा ट्रॅफिक कंट्रोलमध्ये दिसून येईल. बाकी साहेब बोलतील पुढे.
आता गारवे साहेब पण आलेले आहेत. आपण प्रायोरिटीनं पहिल्यांदा वन वे आणि मगाशी आमची तुमची थोडी चर्चा झाली, पण वन वे आणि इव्हन आणि ऑड, इव्हन आणि ऑड तर प्रत्येक ठिकाणी शक्य होत नाही आहे, कारण ज्या ठिकाणी रस्ता अरुंद आहे ॲक्च्युली त्या ठिकाणी हातगाड्या लागलेल्या आहेत, मग तो हातगाड्या काढा हा प्रश्न खेळत बसण्यापेक्षा आपण ज्या ठिकाणी शक्य होत आहे ऑड आणि इव्हन आणि वन वे तर आपण ज्या पद्धतीनं करणार आहे त्या पद्धतीनं करणारच आहे. म्हणजे ही एक आता जे आपले सुरुवातीला झालं आणि हे सर्व केल्यानंतर आम्ही हे करू, परंतु आम्ही केल्यानंतर तुमची तितकी जबाबदारी आहे की आम्हाला सहकार्य करण्याची. नाहीतर असं व्हायला नको, तुम्हाला त्या दिवशी बोललो आम्ही वन वे केला की पुन्हा पुढे सगळे, म्हणजे दोन गाड्या जायच्या तिथं पुन्हा एक गाडी जायला सुद्धा त्रास व्हायला नको, ही जबाबदारी पण व्यापाऱ्यांची आहे. रस्ता रिकामा हा लोकांसाठी केलेला आहे, पण मग तुमचं सामान वाढणे किंवा ही करणे ह्या गोष्टी होता कामा नये. ही तुमच्या मीटिंगमध्ये तुम्ही अपेक्षित करणं अपेक्षित आहे. आत्ताच आम्ही सांगतो की जर आम्ही वन वे केले आणि मग सामान जर तुमचं पुन्हा त्या रेषेच्या पुढे यायला लागलं तर नगरपालिका आणि पोलीस प्रशासन कारवाई करेल. म्हणजे लोकांनी आपण सगळ्यांसाठी करतोय, कारण तुमच्या तर माणूस यायलाच पाहिजे ना, दुकानात माणूस यायला पाहिजे, दुकानात व्हायला पाहिजे. आणि ऑड इव्हन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सुरुवातीला जे आहे की व्यापाऱ्यांनी तुमच्या एका दिवशी तुमच्या समोर येणार आहे, एका दिवशी दुसऱ्याच्या समोर येणार आहे, म्हणजे असं व्हायला वाटायला नको की आमच्याच येते दुसऱ्यांच्या येत नाही. तर यामध्ये फक्त व्यापाऱ्यांचं आम्हाला सहकार्य मात्र फुल्ली अपेक्षित आहे.
तर तुम्हाला एक लक्षात आलं की कोरोना एक उत्स्फूर्त सहकार्य केलं, लोकांना मास्कची वापरायची सवय लावणं असू दे किंवा काय असू दे, व्यापाऱ्यांनी बरंच सहकार्य केलं, त्यामुळे त्या गोष्टी शक्य झाल्या. त्याचप्रमाणे आता पण लोकांना या सवयी अंगवळणी पडायला व्यापारीच तेवढंच सगळ्यात मोठे जबाबदार आहे. व्यापाऱ्यांनी जर कधी स्वतःकडे आलेल्या ग्राहकांना ती समज दिली की बाबा भले रिकामं दिसतंय तुला, पण आज पलीकडचा पार्किंगचा दिवस आहे, तिथे गाडी लाव, इथे तुझी गाडी गेली तर मी जबाबदार राहणार नाही. परत तिकडची तुमच्या दुकानासमोरच्या गाडीवर पोलिसांनी कारवाई केल्यानंतर माझ्या दुकानासमोरच्या ग्राहकावर कारवाई केली, मग तो माझ्या भावाची गाडी होती, ती माझ्या मेवण्याची गाडी होती, तसे विषय नको यायला.
आज होतं कशा, आपण बऱ्याच चर्चांनी अनेक गोष्टी चांगल्या सवयी सुरू करतो, पण नंतर आपणच कुठेतरी दुखावतो, एखाद्या लोकप्रतिनिधीकडे जातो आणि नंतर त्या गोष्टी परत रिटर्न वळवायला लागतो. तशी वेळ येऊ देऊ नका.
केला. या आधीच्या अधिकाऱ्यांना या म्हणजे कर्जतच्या भौगोलिक परिस्थितीची माहिती होती, त्यामुळे जे इको किंवा चार आसनी ज्या मिनिटो रिक्षा होत्या त्यांना श्रीराम पुलावरती थांबा दिला होता की तुम्ही त्या ठिकाणावरूनच पुढील जी काय असतील भाडी वगैरे न्यायची होती. पण आत्ता काय झाले, मोठ्या प्रमाणात ते कर्जत शहरात बाजारपेठेत किंवा स्टेशनकडे येत आहेत. त्याच्यामुळं काय होतं, ते थांबून राहिले लाईनीमध्ये, तर जे स्टेशनकडून येणारे जे आहेत म्हणजे छोट्या रिक्षांना जाणारे कस्टमर पण असं दिसलं जातं की छोट्या रिक्षावाले ट्रॅफिक करतात की काय. आणि त्याच्यानंतर ज्या स्कूल बस आहेत ते बाबा त्यांचा काही संबंध नसताना ते रिव्हर्स फिरवत आहेत महावीर पेठेमधनं उलट्या एवढ्या मोठ्या बसेस. त्याच्यामुळे ते त्याच्यानंतर माल वाहतूक करणारे व्यापाऱ्यांचे टेम्पो असतील किंवा आता जार एक सिस्टीम आहे, तर ती जारचे एक टेम्पोवाले ते एक मध्ये मध्ये त्या पद्धतीने ट्रॅफिक करते. मग रिक्षावाले काय करतात, भाडे घेऊन जात असताना असं दिसलं जातं की छोटे रिक्षावाले ट्रॅफिक करतायत. तर मेन मुळात कारण काय की हे इको मोठ्या प्रमाणात इको बाहेर पडतायत टेम्पोवाले. त्याच्यानंतर या ज्या स्कूलच्या बस आहेत की त्यांना एक विशिष्ट थांबा द्या, बाबा ही तशी थांबा दिला जाईल बसचा, तुम्ही तिथे थोडंसं सहकार्य करा.
जरुरी आहे.
बा आत्ता पण मी सांगतो, आत्ता एवढी मोठी ट्रॅफिक समस्या महावीरपेठेमध्ये आत्ता आत्ताच आलेलो आहे मी तिथनं 5 मिनिटं झाली. त्या 3 बस आहेत रिलायन्सवाल्यांच्या, अंबानीच्या ज्या बस येतात त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात जी ट्रॅफिक होते ते नो एंट्रीमधनं जाते. बरोबर आहे, म्हणजे आता माझे इथं मित्र असतील की बघा तुम्ही बरोबर आहे की
नाही, वन वे झाला तर हा प्रश्न सुटेल. वन वे झाला.
म्हणजे कुठेतरी हे बसेस इकोवाले आणि छोट्या रिक्षावाले की बाबा तुम्ही जर केले तर मग कारवाई करा, आम्ही करू जी काय असेल.
दिवशी आपण चर्चेला होता तर काय होतं, तुम्हाला मी पण सांगितलं होतं का व्यापारी फेडरेशनची एक बैठक घ्या तुम्ही पर्सनली, साहेबांच्या समोर तुम्ही वैयक्तिक घ्या. काही नियम जे साहेबांनी सांगितले होते किंवा काही साहेबांनी इन्स्ट्रक्शन दिले होते ते इन्स्ट्रक्शन तुम्हालाही पाळावे लागते. प्रशासन, पोलीस प्रशासन सहकार्य करायला तयार आहे. नगर परिषद वन वे तयार करेल, नगर परिषद ऑड इव्हनचा फॉर्म्युला पण देईल, सूचना फलक पण लावेल, कुठल्या बाजूने यायचं कुठल्या बाजूने जायचं, ऑड इव्हन कधी असेल, सोमवारी कुठला पार्ट असेल, मंगळवारी कुठला पार्ट असेल, बुधवारी कुठला पार्ट आहे. पण हे सगळं करत असताना जर आपल्याला काही सोयी सुविधा मिळणार असतील तर तुमच्याकडून पण सहकार्य लाभलं गेलं पाहिजे. आता साहेबांनी काय मगाशी चर्चा करताना सांगितलं किंवा त्या दिवशी तुमच्या दुकानाच्या समोर पण जर टू व्हीलरची पार्किंग असेल त्या दिवशी, तर त्या दिवशी बाहेरून येणाऱ्या कस्टमरला तुम्ही तिथे टू व्हीलर लावून दिली पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
त्या ठिकाणी जर तुमच्याच गाड्या जर समजा 4 असतील किंवा तुमचीच जर फोर व्हीलर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला येणारा गिराईक लावू शकत नाही. मग तुमच्या फोर व्हीलरमुळे तो कुठेतरी समोर लावेल, मग तो ऑड इव्हनचा फॉर्म्युला राबवला जाणार नाही. मग त्या ठिकाणी तुम्हीही तुमच्या स्वतःच्या गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था कशा पद्धतीने केली पाहिजे हे तुम्हीही ठरवलं पाहिजे. एकेरी वाहतूक साहेब करायला तयार आहेत, ऑड इव्हनचा फॉर्म्युला पण राबवायला तयार आहेत, सूचना फलक राबवायला तयार आहेत, पोलीस प्रशासनाच्या वतीनं माणूस पण द्यायला तयार आहे. ती सगळी गोष्ट मान. चौथा मुद्दा विषय असा येतो
मधल्या बाजारपेठेमध्ये ऑड इव्हनचा फॉर्म्युला राबवू शकत नाही आपण कर्जत स्टेशन पासून कपालेश्वर मंदिरापर्यंत. कारण का नाही म्हटलं तरी हातगाडी आणि रस्त्यावर बसणारे जे काही छोटे मोठे जे काही धंदेवाले आहेत त्यांना लगेच आपण सांगू शकत नाही की तुम्ही उद्यापासून उठा. त्यांचं एक कोट आहे पत्रकार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे. आपल्याला ऑड इव्हनचा फॉर्म्युला हा मारवाडी पेठेत नक्कीच राबवता येईल. कर्जत स्टेशन पासून ते साधारणतः आपण ऍक्सिस बँकेपर्यंत त्या ठिकाणी राबवत असताना तुम्ही जेवढे तिथे त्या बाजूचे व्यापारी आहेत त्या बाजूच्या व्यापाऱ्यांनी त्या ऑड इव्हनच्या फॉर्म्युलाला सपोर्ट करावा ही अपेक्षा पोलीस प्रशासन आणि नगर परिषद प्रशासनाची तुमच्याकडून आहे. त्यामुळे ती राबवावी, एकेरी वाहतूक होईल, ऑड इव्हनचा फॉर्म्युला राबवेल. पोलीस प्रशासन पत्र सीओ साहेबांना देतील, सीओ साहेब त्याच्या पद्धतीने कारवाई करतील याच्यानंतर. आणि एवढ्या सगळ्या गोष्टीच्या इन्स्ट्रक्शन आहेत. आता आपण करतोय, त्याच्यातून काहीतरी मार्ग निघतोय. आमदार साहेबांनी इन्स्ट्रक्शन सुद्धा आम्हाला दिल्या, आम्ही सुद्धा प्रयत्न त्या गोष्टीच्या पद्धतीने करतोय. पण हे करत असताना तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि प्रशासनाचं सहकार्य लाभलं तरच याच्यातून फॉर्म्युला निघेल, नाहीतर मग उपस्थित पण काही बोटावर मोजायची व्यापारी तुम्ही नाही विका असाही प्रश्न तयार होतो. त्यामुळे तुम्हीही तो मेसेज सोडा, जेणेकरून प्रत्येकाचा प्रश्न आहे, प्रत्येकाने ती गोष्ट मनावर घेतली पाहिजे. राहिला प्रश्न साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या दुकानाच्या बाहेर मालाची गर्दी कितपर्यंत आली पाहिजे याचाही विचार तुम्ही करा. मी असं म्हणत नाही का तुम्ही सगळेजण तीच गोष्ट करता, परंतु त्यांची पण ती एक व्यथा आहे का जेणेकरून अशा पद्धतीने गोष्ट घडते. असं घडत उद्या स्पेस राहिला, एकच बाजूला एकेरी वाहतूक तयार केली आणि 5 फूट 10 फूट जागा समोर राहील तर लगेच एखादा व्यापारी त्यातलाच माल घेऊन पुन्हा एकदा 2 फूट 4 फूट बाहेर यायचा, तर ते व्यापाऱ्यांनी करावं नाही एवढीच त्यांच्या माफक अपेक्षा आहे. तर त्यांनी आम्हालाही सांगताना त्याच पद्धतीने सांगितलं, तुम्हालाही ते इन्स्ट्रक्शन दिले.
कसं आहे, तुम्ही सांगताना बोललं तर कारवाई केल्यामध्ये एकच कारवाई करता येते आम्हाला, ती असते एक तर डेमोलिशनची नाही तर जप्तीची, आणि त्या दोन्ही गोष्टींना दुखावणार परत तुम्हीच आहात. आणि हे वळून परत येणार परत आमच्याकडेच आहे की बाबा ही कारवाई का केली. त्यापेक्षा तुम्ही स्वयंशिस्त पाळा, लोकांना पाळायला लावा आणि हे सगळं करायला आम्ही तुम्हाला मदत करतो. कारण बघा, प्रशासनाने कोणतेही निर्णय घेऊ द्या, जोपर्यंत तुम्ही त्याच्यात प्रोएक्टिव्हली सहभागी होणार नाही कोणतीच गोष्ट लागू होणार नाही. तुम्ही मनावर घेतलं, तुम्ही सहकार्य केलं तरच या गोष्टी शक्य होणार.
बरं, मी एक सूचू का साहेब?
म्हणजे सहकार्य करणारे सर्व आमचे व्यापारी वर्ग आहे. म्हणजे जसं म्हणजे आपल्याला जे काही सरकारची भूमिका तुम्हाला व्यापाऱ्यांकडून आहे ती नक्कीच येत्या काळामध्ये याच्या आधी सुद्धा मिळत होती, यानंतर सुद्धा मिळेल. प्रामुख्याने जसं सर्वांच्या मते म्हणजे जो बाजारामध्ये जो काही ट्रॅफिकची समस्या आहे, इकोचा जो काही प्रश्न समस्या सर सोडवली यापूर्वी मला तर वाटतं सर इको जी ॲक्सिस बँक आहे त्या ॲक्सिस बँक तिथूनच टर्न मारून ॲक्सिस बँकेतून टर्न मारून परत सर त्या रिटर्न येऊन ब्रिजवरती त्यांचा थांबा होता, तर तो थांबा सर पुन्हा एकदा त्यांनी सुरू करावा, म्हणजे जेणेकरून ज्या छोट्या ज्या काही थ्री व्हीलर रिक्षा आहेत त्याच्यामुळे ती जी काही ट्रॅफिक उद्भवते ती उद्भवणार नाही. दुसरी गोष्ट सर प्रामुख्याने आपण वन वे केला तर ज्या काही स्कूल व्हॅनच्या ज्या बसच्या समस्या आहेत त्या सर संपून जाईल त्याच्यामध्ये. आणि सर आपण जे काही स्टेशनच्या बाहेर जी आपण चौकी केली आहे त्याच्यामध्ये सर आपण कायमस्वरूपी एक 8 तास 12 तास ड्युटी जी मेन ट्रॅफिकचा जो काळ आहे त्या काळामध्ये आपला पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असावं सर. दुसरी सर प्रामुख्याने या माध्यमातून एक गोष्ट सर सांगू इच्छितो का आपल्याकडे शनिवार रविवार फार मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक सुद्धा व्हायला लागले. तर ट्रॅफिकचे मुख्य पॉईंट म्हणजे दोन पॉईंट आहे सर, एक कर्जतचा चार फाटा आणि आपलं श्रीराम ब्रिज. या ब्रिजवरती सर प्रामुख्याने आपण आपल्या स्तरावरून पूर्ण 100% प्रयत्न करता बॅरिगेट्स लावलेले आहेत, परंतु काही जे काही मुंबईकडून येणारे ज्या वाहनं आहेत हे का कुठेतरी बेशिस्तपणाने वाहनं चालवतात आणि त्यामुळे आपल्या कर्जतच्या स्थानिक लोकांना इथे नाहक त्रास होतोय. आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतात, ट्रॅफिक होते, ही चांगलीच गोष्ट आहे कर्जतसाठी. कर्जत एवढ्या वर्ष ओस पडलेलं होतं सर, परंतु आज कर्जतमध्ये एवढी लोक कर्जतला भेट द्यायला येतात, कर्जतच्या निसर्गाचा आनंद घ्यायला येतात, ही चांगली गोष्ट आहे. परंतु ते कुठेतरी शिस्तबद्ध असावं सर. त्याच्यामुळे मी या सर्व आमच्या कर्जतच्या व्यापाऱ्यांकडून किंवा कर्जतच्या नागरिकांकडून, आज मी या ठिकाणी कर्जतचा नागरिक म्हणून आणि कर्जतचा व्यापारी म्हणून सर या ठिकाणी बोलतोय, तर आमच्या सर्व व्यापाऱ्यांकडून आपल्याला विनंती आहे की सर वन वे ट्रॅफिक, त्याचं जे काही बोर्ड्स ज्याचे फलक राहतील ते फलक आणि सर आपल्याकडून जो काही कर्मचारी आपण जर त्या स्टेशनच्या आवारात जास्त करून ट्रॅफिकचा पॉईंट तोच आहे माझ्या माहितीनुसार, तर तिथे भांडणं आणि तिथे थोडंसं वादविवाद हे जास्त प्रमाणात त्या ठिकाणी होतात.
पोलीस उभा राहिला तर ॲटोमॅटिकली तो काय डिवाइड करणार की बाबा हा वन वे, तिला घाबरतो.
तर हां, त्यामुळे पोलीस प्रशासन तर एक
आणि वन वे झाले ना की आम्ही बॅरिकेटिंग लावू, बरोबर बॅरिकेटिंग लागले की ते ऑटोमॅटिक दिशादर्शक आणि बॅरिकेटिंग झालं की.
आणि सर भविष्यामध्ये जसं सीओ साहेब आपण जो काही मागच्या वेळेस आमदार साहेबांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला टू व्हीलर पार्किंगसाठी एक जागा असली पाहिजे. जी काही जुनी नगरपालिकेची जागा आहे इथे भविष्यामध्ये आपल्याला पझल पार्किंगसाठी एक प्रस्ताव आपल्याला सर्वांना मिळून एकत्रितपणे करावा लागेल. त्या ठिकाणी सर टू व्हीलरचं पझल पार्किंग जर झालं तर भविष्यामध्ये तिथली एक टू व्हीलरची ट्रॅफिकची समस्या संपेल. म्हणजे एक 4 मजल्याचं किंवा 5 मजल्याचं जे काय असेल ते आपण त्याची सुद्धा प्रोसेस साहेब आपण आता प्रशासक आहात, आम्ही लोकप्रतिनिधी तिथे नाही होत, म्हणजे आता सध्या प्रशासक असल्यामुळे तुम्ही ती प्रोसेस चालू करावी साईड बाय साईड. सर दुसरी एक गोष्ट म्हणजे आम्ही जे काही आता PWDची जागा आहे तुळशी अंगणच्या बाजूला, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या बाजूला, ती सुद्धा जागा साहेब आम्ही ॲक्वायर करण्यासाठी प्रस्ताव देतोय. PWD office आपण हे जिथं गुलमोहरचं रेस्ट हाऊस आहे तिथे आपण शिफ्ट करून त्या ठिकाणी सुद्धा आपण फोर व्हीलर पार्किंगसाठी भविष्यामध्ये सर प्रस्ताव करतोय. त्याच्यामुळे कर्जतची पार्किंगची समस्या येत्या काळामध्ये नक्कीच संपेल. परंतु सर सध्याच्या परिस्थितीला one way traffic, one way जे काही तुमचं वन वे जो आपण जी समस्या आहे ही फार आम्हाला महत्त्वाची आहे. एवढंच आपल्याकडून अपेक्षा आहे सर. धन्यवाद.
कसं आहे, कर्जतची ट्रॅफिकची समस्या ही बरीच वर्षांपासून चालत आलेली एक गंभीर समस्या आहे असं अनेकांकडनं आम्हाला वारंवार तक्रारी येत असतात. आता एकाच याच्यामध्ये तर आपण सर्व प्रकारच्या तक्रारी नाही निपटवू शकत, पण याच्यामध्ये आपण प्रायमरी स्वरूपात रस्ते वन वे करणे तसेच ऑड इव्हन पार्किंग करणे असे महत्त्वाचे पावलं उचलतो की जेणेकरून ह्या पहिल्या काही प्रयत्नातच आपलं जवळजवळ ट्रॅफिकवरचं 70 ते 80% भार कमी व्हावा.
सर, मोठ्या प्रमाणावर कर्जतमध्ये वाहतूक कोंडी होत असते, नागरिक येत असतात. मग आपण यापुढे काय अशा उपाययोजना करताय?
कर्जत बाजारपेठ ही बरीच जुनी बाजारपेठ असून ती अरुंदही आहे आणि जुन्या इमारती असल्यामुळे तिकडे रुंदीकरणाला असा फारसा वाव नाही आहे. पण आपण जेणेकरून जे ग्राहक किंवा इतर मंडळी आपल्या बाजारपेठेत येतात त्यांच्यासाठी पे अँड पार्कची व्यवस्था कशी करता येईल त्याबद्दल प्रयत्नशील आहोत.
काही आता यापुढे बेशिस्त वाहनांवर तुम्ही दंडात्मक कारवाईसाठी पाऊल उचलताय?
दंडात्मक कारवाई करणं हा पोलीस खात्याअंतर्गतचा विषय असल्याकारणाने PI साहेब नक्कीच त्याच्यावर कारवाई करतील.
धन्यवाद.
कर्जतमधील ट्रॅफिक संदर्भामध्ये व्यापारी, नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांची संयुक्त बैठक झाली आणि या बैठकीमध्ये ट्रॅफिकची समस्या दूर करण्यासाठी वन वे हे प्राधान्याने करणे आणि ऑड इवन ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी ऑड आणि इवन पार्किंगसाठी या सुविधा करणे हे प्राधान्याने या ठिकाणी ठरलेलं आहे. ठराव झाल्यानंतर याची प्रोसेस चालू होईल आणि यापुढे पूर्ण झाल्यानंतर जो कोणी या गोष्टी पाळणार नाही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.